काय हो मंडळी, या पद्धतीचा झुणका कधी खाल्ला आहे का? तर तोंडाला चव जर नसेल तर झुणका भाकरी नक्कीच करून खा. तर करायचं काय आहे, इथं कढईमध्ये जिरा आणि मोहरीचा तडका देऊन घ्यायचा आहे. गरजेप्रमाणे तेल टाकून इथं उभा स्लाइसमध्ये कांदा कट करून घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा आणि ठेचलेला लसूण टाकायचा. कढीपत्त्याची 4 ते 5 पानं टाका, छान असं मिक्स करून घ्या. त्यामध्ये हळद आणि धना पावडर, थोडंसं अगदी हिंग टाकायचं आहे, मीठ टाकायचं आणि लाल तिखट टाकून घ्यायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं आणि वरतून थोडी कोथिंबीर टाकायची आहे आणि त्यानंतर थोडंसं अगदी पाणी टाकायचं कांदा सॉफ्ट होण्यासाठी आणि वरतून झाकण ठेवायचं. त्यानंतर आहे ती इथं चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, कोरडंच पीठ यामध्ये मिक्स करून घ्यायचं, थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि छान असा हा झुणका आहे तो तयार झालेला आहे. 5 मिनिटं वाफ देऊन घ्यायची, वरतून कोथिंबीर घालायची. अप्रतिम चवीचा असा हा झुणका लागतो, तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. त्यानंतर ज्वारीची भाकरी आहे ती थापून घेतलेली आहे. त्यानंतर तव्यावरती टाकून घ्यायची, छान अशी वरतून पाणी लावायचं, खरपूस अशी ही भाकरी भाजून घ्यायची आहे आणि झुणका आणि भाकरी एन्जॉय करा. त्याचबरोबर हिरवी मिरची घ्या आणि कांदासुद्धा घ्या, खूप छान चवीला लागतो, नक्की ट्राय करा.